Mulund metro दुर्घटना झाली कारण निष्काळजीपणाचा ठपका कुणावर, काय झाली कारवाई? आरोपींच्या चौकशीत धक्कादायक खुलासे, लोकांच्या जीवाशी खेळ, कठोर कारवाईची मागणी. मुलुंडमध्ये झालेली मेट्रो मार्गिकेवरची दुर्घटना रोखता आली असती का, असा प्रश्न उपस्थित होतोय. या प्रकरणाच्या चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली आहे. या अपघात प्रकरणात पाच आरोपी अटकेत आहेत, तर दोन आरोपींचा शोध सुरू आहे. या अपघातात एकाचा जीव गेलाय तर तीन जण जखमी आहेत. प्राथमिक चौकशीत काय माहिती समोर आली आहे, कुणावर ठपका ठेवण्यात आलाय, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. मुलुंडमध्ये वडाळा कासारवडवली या मेट्रो मार्गिकेच्या पुलाचा संरक्षक कठडा कोसळून भीषण अपघात झाला. कंत्राटदार कंपनीच्या पाच जणांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या अपघात प्रकरणी पाच आरोपींना अटक झाली आहे. या सगळ्यांना अठरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, तर इतर दोन आरोपींचा शोध सुरू आहे. धक्कादायक बाब म्हणजे दोन दिवसांपूर्वीच कंत्राटदार कंपनीकडून गुरुवारी रात्री टर्न बकलच्या साहाय्यानं कॉन्क्रीट प्रीकास्ट पॅराफिट बसवण्यात आला. मात्र व्यवस्थित कॉन्क्रिटीकरण न करता हा स्लॅब बसवण्यात आल्यानं शनिवारी तो कोसळून अपघात झाला. प्राथमिक चौकशीनुसार हे काम पोलीस, वाहतूक, पालिका तसंच इतर यंत्रणांना अंधारात ठेवून करण्यात आल्याचं समोर आलंय. ही बाब दाखल गुन्ह्यात नमूद आहे. मेट्रो ब्रिजचं काम मिलन रोड बिल्डटेक या कंत्राटदारामार्फत सुरू होतं. यात मुलुंड पोलिसांनी कुणावर गुन्हा दाखल केलाय पाहूया. हरीश चौहान प्रकल्प संचालक, कुलदीप सपकाळ प्रकल्प व्यवस्थापक, सौरभ सिंग उपव्यवस्थापक, प्रशांत भोईर पर्यवेक्षक आणि D B Hill L B G supervisory कंपनीचे अवधूत इमानदार हे प्रकल्प व्यवस्थापक होते. या पाच जणांना अटक करत गुन्हा दाखल झालाय, तर इतर दोघे साई सुरेश आणि राम आशिष यांचा शोध सुरू आहे. चौकशीत समोर आलेल्या माहितीनुसार स्लॅब टाकण्याच्या कामात कुचराई केल्याचं समोर आलंय. गुरुवारी रात्री टर्न बकलच्या साह्यानं कॉन्क्रीट प्रीकास्ट पॅराफिट बसवण्यात आला, पण कॉन्क्रिटीकरण अपूर्ण होतं. त्यामुळे हा स्लॅब बसवण्याची घाई केली गेली. तसंच संबंधित यंत्रणांना जाणीवपूर्वक कळवलं नाही, हे सगळं समोर आलंय. त्यानुसार संबंधितांवर निष्काळजीपणाचा ठपका ठेवत कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडे कसून चौकशी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या संदर्भात परिमंडळ सातचे पोलीस उपायुक्त हेमराज सिंह राजपूत यांनी काय माहिती दिली आहे ते पाहूया. सबकंत्राट आणि देखरेख करणाऱ्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. प्राथमिक चौकशीअंती तात्काळ गुन्हा नोंदवत कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये आणखी किती जणांचा सहभाग आहे याबाबत तपास सुरू आहे, त्यानुसार कारवाई करण्यात येईल. घटनेनंतर तात्काळ एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून ब्रिजचे सेफ्टी ऑडिट करून घेण्यात आलंय. त्यानुसार रस्ता मोकळा करण्यात आला. तसंच भविष्यात अशी घटना होऊ नये यासाठी अशा कामाच्या ठिकाणी सेफ्टी ऑडिट करून घेण्याबाबत पुन्हा सूचना दिल्याचं राजपूत यांनी सांगितलं. दरम्यान या प्रकरणात आरोपींच्या चौकशीसाठी पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती. यात जी चौकशी केली जाणार आहे त्यानुसार ज्या मेट्रोच्या कामाच्या ठिकाणी स्लॅबचा भाग कोसळला तो कसा पडला, त्याला पकडून ठेवण्यासाठी योग्य ती काळजी घेण्यात आली होती का, हा निष्काळजीपणा का केला गेला याचा तपास करायचा असल्याचं पोलिसांकडून न्यायालयात सांगण्यात आलं.
दरम्यान या दुर्घटनेत उत्तर प्रदेशचे रहिवासी सरपंच रामधन यादव यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर अन्य तिघे जखमी झालेत. लोकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या कंपन्यांवर केवळ कठोर कारवाईची मागणी होतीये. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.